झालेले आहेत. मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित झालेल्या सर्व मतदार भगिनींना नम्र विनंती आहे, आपली बसण्याची अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि काही क्षणातच आदरणीय साहेबांचं या ठिकाणी शुभागमन होईल.
ची सभा आहे. आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलेले आहात, परंतु आपल्यावर थोडीशी मला समजा काळंकी चढल्यासारखी वाटते. चेहरा कसा तेज असला पाहिजे. मी एक दोन तीन आपल्या समोर हे घोषणा देतो आणि आपला आवाज नांदेड जिल्ह्यामध्ये घुमला पाहिजे. भारत माता की भारतीय जनता पार्टीचा
जय! विजय असो!
जय भीम!
जय भीम!
हे आवाज थोडासा कमी व्हायला लागलाय. तिथपर्यंत केव्हा जाईल विधानसभेपर्यंत? जय श्रीराम!
जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
जय जय श्रीराम!
आता थोडस बरं वाटायला लागलं. ही आजची भारतीय जनता पार्टीची जाहीर सभा आहे. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या आपल्या विधानसभेमध्ये हौसे गौसे नवसे या सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. प्रत्येक जण आपण आपल्या पद्धतीनं प्रचार करत आहे, परंतु भारतीय जनता पार्टी ही एक समजा असा आपला आहे पक्ष आहे की भारतीय जनता पार्टीचा एक जाहीरनामा आहे. 2014 मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये तुम्हा सर्वांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला भेटला आणि आपल्या या देशामध्ये यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं आपल्या भारतामध्ये सरकार आलं आणि लगेच त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री माननीय फडणवीसजी होते आणि त्यांनी 2018च्या आखरीला मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते त्यांनी दिलेलं आरक्षण त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये टिकून सुद्धा ठेवलं होतं. परंतु 19च्या नंतर पुन्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला थोडंसं संख्याबळ त्या ठिकाणी कमी पडल्यामुळं आपल्या विरोधामध्ये असलेल्या आघाडीवाल्यांनी या ठिकाणी गव्हर्नमेंट सरकार केलं, गव्हर्नमेंट स्थापन केलं. त्यावेळेस मराठा समाजाचं आरक्षण त्यांनी जाणून बुजून आपलं हायकोर्टामध्ये सुद्धा टाळलं गेलं. परंतु आताच्या परिस्थितीमध्ये आरक्षणाविषयी आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेला काय झालं हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगायची गरज नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आल्यानंतर आपल्या या फडणवीस सरकार आणि शिंदे सरकार आणि अजित पवार यांनी जे आपल्यासाठी काम केले त्याच्यामधल्या फक्त दोन या ठिकाणी योजना सांगण्यासाठी मी तुमच्या समोर उभं टाकले. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जमलेल्या आहात. खरं पाहिलं तर आपण या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचं टाळ्या वाजवून सन्यास स्वागत. माझ्या सर्व मित्रांनो आणि मतदार बंधू भगिनींनो, फक्त मी तुम्हाला या ठिकाणी दोन फक्त योजना सांगण्यासाठी तुमच्या समोर उभं टाकले. लाडक्या बहीण योजनेमध्ये 1500 रुपये आपल्याला आतापर्यंत दीपावलीचं सगळे पैसे आपल्या खात्यामध्ये आलेले आहेत. एका एका महिलेला 7,500-7,500 रुपये पडलेले आहेत. पुन्हा आपल्या सरकारने सांगितलं, आमचं जर का सरकार आलं तर आम्ही तुम्हाला 1500 जे तुम्हाला आतापर्यंत देत गेलो, याच्यानंतर प्रत्येक आपल्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये भेटतील. 2100 रुपयाचा विचार केला तर एका वर्षामध्ये आणि त्या जर का पैशाला आपण 5 वर्षानं जर का हे केलं तर एका एका महिलेला पैसे किती यायला लागले. एका घरामध्ये जर का दोन महिला असतील आणि सासू आणि सून या जर का दोघींना जर का लाडक्या बहिणीचे आपल्या या भाजप सरकार युतीकडून पैसे येत असतील तर 1,37,000 एका महिलेला यायला लागले. आणि जर का दोघी जणी असतील तर तर आपल्याला 2,61,000 रुपये यायला लागले, बरोबर ना सर? आणि पुन्हा पीएम पंतप्रधान जो आपल्या शेतकऱ्यांना वर्षासाठी 10,000 रुपये देत गेलं, 12,000 रुपये देत गेलं, पण आपल्याला महाराष्ट्र सरकारने सुद्धा शेतकरी सन्मान निधी म्हणून सन्या, शेतकरी सन्मान निधी म्हणून सन्या 12,000 रुपये देते. परंतु आता याच्यानंतर जर का आपलं महाराष्ट्रामध्ये तर सरकार येणारच आहे, याच्याविषयी काही वाद नाही. सरकार आल्यानंतर आपल्याला केंद्राकडून 1500 रुपये, किती सर? 2100 रुपये, 21,000 रुपये देण्यात येतील. बरोबर? 12 ते 15,000 होणार आहे. तर आपण जर का एका घरामध्ये दोन महिला जर का लाडक्या बहिणीच्या असतील तर त्यांना त्या ठिकाणी 1,52,000 रुपये व्हायला लागले आणि सन्मान निधीचे आपल्याला सुद्धा 1,35,000 रुपये व्हायला लागले. असं मिळून सगळ्या आपल्याला 3,87,000 रुपये 5 वर्षामध्ये भेटणार आहे. आणि हे आपल्याला इकडं फक्त लालूच दाखवायला लागले. अरे बाबा, तुमचं सरकार आल्यानंतर तुम्ही काय करणार आहात? मागच्या तुम्ही 2.5 वर्षामध्ये काय केलं? ज्या काही योजना महाराष्ट्र सरकारने आपल्याला दिल्या होत्या त्या योजना यांनी सगळ्या बंद पाडल्या होत्या. नंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर त्यांनी त्या बंद पडलेल्या योजना सगळ्या आपल्यासाठी सुरू केल्या. आणि जे काही आपल्या भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये आहे त्यांनी तो त्यांचा जाहीरनामा पूर्ण केलेला आहे. त्या अगोदरच्या जाहीरनाम्यामध्ये होतं अयोध्येत श्रीराम, काश्मीरमध्ये असलेल्या 370 कलम, याच्यापैकी 500 वर्षाच्या वनवासानंतर अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली बांधण्यात आलं आणि आपण जानेवारी महिन्यामध्ये प्रत्येक गावामध्ये उत्सव सुद्धा साजरा केला. खरं पाहिलं तर या ठिकाणी थोडंसं मला गडबडल्यासारखं वाटायला लागले. बरेचसे वक्ते या ठिकाणी उभे टाकलेले आहेत. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.